Good morning sir.
Yes ma'am, आपला रिझल्ट शेअर करायचा आहे.
हो सर, मला खूप म्हणजे ऍसिडिटी, डोकं दुखायचं माझं खूप. मला 2 दिवसाला दवाखाना लागायचा.
येस.
डॉक्टरकडे मला जावंच लागायचं. पण आता 15 दिवसापासून मला म्हणजे ऍसिडिटीची गोळी पण नाही घेत मी जास्त असं. सगळं तुमचं न्यूट्रिशन वगैरे त्यानेच मला खूप फरक पडला.
वा. वा, ग्रेट.
आणि रोजचं सकाळचं वर्कआउट केल्यावर दिवसभर मला फ्रेश वाटतं. म्हणजे माझं असं वाटत नाही की काही दुखतंय असं.
येस, खूप छान, खूप छान मॅम. येस, बहुत बढिया.
आणि माझा कॉन्फिडन्स पण प्रत्येक गोष्टीत मला जी माझ्या मनात भीती होती ती कमी झाली. एकदम असं म्हणजे मला फ्रेश वाटतं दिवसभर सगळं असं.
वा वा. आपले ग्रेट कोच कोण आहेत?
शालिनी पाटील आणि रीना मॅडम.
येस, ओके, बहुत बढिया. आपण कुठून आहात मॅम?
दरी मातोरी, मखमलाबादच्या पुढे.
येस. येस, आधी काय काय प्रॉब्लेम होते मॅम या फॅमिलीमध्ये येण्याआधी?
मला सगळेच होते, म्हणजे मायग्रेन, स्लिप डिस्क, सायटिका होता.
Yes, okay. So याच्यामध्ये काही फरक?
त्याचा पण आणि व्हेरिकोज वेन होत्या मला. पायाच्या शिरा आहे ना पूर्ण अशा निळ्यागार, म्हणजे अशा हिरव्या व्हायच्या खूप आणि दुखायच्या, गोळे यायचे, क्रॅम्प्स यायचे पायाला.
येस, व्हेरिकोज वेन असेल.
हा, आणि त्या त्या आता आहे ना, म्हणजे असं एक ठिकाणी साचलेल्या ज्या व्हेरिकोज आहे ना, त्या आता अशा पसरत चालल्या आहेत. म्हणजे फरक.
येस, ते होईल बरं.
हा.
त्याचे पण रिझल्ट आहेत आपल्या फॅमिलीमध्ये. व्हेरिकोज वेन पण बरा होईल. डिस्क्लेमर आहे, पण 100% प्रॉपर वेळ द्या, नक्कीच व्हेरिकोज वेनचा पण रिझल्ट तुमचा येणार आहे.
हो.
येस.
हो. आणि खूप छान वाटतं.
आणि 15 दिवसात एवढा बदल.
हो, खूप खूपच. पोट पण मला म्हणजे माझं पोटाचे खूप तक्रारी होत्या. पाणी पण मला काही वेळेस पाणी सुद्धा गिळत नव्हतं असं. पाणी पिताना सुद्धा खूप त्रास व्हायचा मला.
येस, बहुत बढिया.
आणि खोकला होता, 1.5-2 महिने कंटिन्युअसली खोकला होता. पण तो आता बऱ्यापैकी थोडासा म्हणजे कसली आता जास्त हे होत नाही मला. ॲलर्जी व्हायची धुळीची सगळीच, पण आता ती पण कमी होत चालली.
येस, आता राहिलेले जे आजार आहेत ते कमी होतील असं वाटतं तुम्हाला या कॉलवर?
हो हो, वाटतं मला.
Yes, thank you, thank you so much ma'am.